परभणी शहरात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले असून मनपा प्रशासन फक्त लहान अतिक्रमणावर कारवाई करत आहे. शहरातील वाहतूक अडथळा ठरवणारे मोठे अतिक्रमण काढण्यासाठी उद्या पाच मार्च रोजी मनपा प्रशासनास निवेदन देण्यात येणार असून पंधरा दिवसात अतिक्रमणावर कारवाई न झाल्यास मनपा कार्यालयात हातगाडे लावून तीव्र आंदोलन करण्यात येणार, जेणेकरून अतिक्रमण या विषयाचा सामान्य जनतेला जो त्रास होतो हे मनपाला समजेल, अशी माहिती मनसे जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी यांनी मनपा कार्यालयात माहिती दिली आहे.
परवा जे प्रशासकीय इमारतीजवळ जे आंदोलन आंदोलन म्हणतो जे अतिक्रमण झालं होतं त्या संदर्भात त्या अतिक्रमणाची जी म्हणजे ज्या पद्धतीने ते अतिक्रमण केलं होतं की पक्कं बांधकाम करून त्याच्यावर पत्थर पत्र वगैरे टाकून सगळं शेड तयार केलं होतं त्यांनी. ह्याचा अर्थ असा की महानगरपालिकेची भीतीच कोणाला उरली नाही, कोणाला जिथं वाटेल तिथं ते अतिक्रमण करतायत. उद्या सकाळी अकरा किंवा बारा वाजेपर्यंत मी महानगरपालिकेचा माननीय आयुक्त सरांना भेटणार आहे. परभणी शहरातील जिथं जिथं अतिक्रमण त्या संदर्भातली सगळी यादी मी तयार केलेली आहे आणि एक पंधरा दिवसाची त्यांना वेळ दिलेली आहे की हे अतिक्रमण काढा किंवा काहीतरी ह्याच्याबद्दल हालचाल करा, कारण की अक्षरशः परभणीकरांचा श्वास जीव सगळंच कोंड होतो, गाडी चालवणं सुद्धा अवघड होते. त्याच्यासाठी पंधरा दिवसानंतर जर माननीय आयुक्त साहेबांनी जर ह्याबाबत कुठलीही कारवाई केली नाही तर मनपा प्रांगणात मी अक्षरशः दहा पंधरा गाडे घेऊन जाऊन तिथं गाडी लावणार आहे, असा एक उद्या असा एक इशाराही मनपाला देणार आहे मी. आणि त्या संदर्भातलं आमचं तसं त्या त्या गोष्टीचं प्राथमिक स्वरूपाचं निवेदन असेल.
प्रतिनिधी Riyaz Qureshi, D L P news, Parbhani.